दोन घेतले साडे आलेलं आहे सध्या आपल्याला ओपन बॉर्डर डोला सिल्कमध्ये.
साडेपाचशे रुपयाला जोडी. सहाशे पन्नासला फक्त.
हो, सहा टिश्यू सिल्क कांजीवरममध्ये.
सातशेला जोडी.
हो, ते रुद्राक्ष बुट्टा पैठ पन्नास टक्के ऑफमध्ये Discount तीनशे रुपयाला बसेल. पन्नास टक्के लेस बॉर्डर रजवाडीमध्ये मोरबुट डोला सिल्कमध्ये वगैरे सहाशेला बसेल आपल्याला Offer.
मोरबुट्टा पैठणी.
हो, जपान सिल्कमध्ये तीन
ओके. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील सिंहगड रोडवर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. आज आपण यांच्या शॉपमधील लो बजेट पैठण्या, काठपदराच्या साड्या, फॅन्सी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. सध्या इथे Monsoon Sale चालू आहे. याच्यामध्ये साड्यांवर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा Discount देण्यात आलेला आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
ब्रॉकेट सिल्कमध्ये पाचशे पन्नासची आहे, पाचशे पन्नासला दोन बसेल ऑफरमध्ये तुम्हाला.
ब्रॉकेट सिल्कमध्ये
एक घेतली तर अडीचशे रुपयाला बसेल, दोन घेतले साडे साडेपाचशेला दोन बसेल ऑफरमध्ये जोडी साडेपाचशेला आपण.
साडेपाचशे रुपयाला जोडी. जोडी
याच्यामध्ये पाच ते सहा कलर येतील आपल्याला. ते टिश्यू ब्रॉकेटमध्ये एक हजारचा आहे, पाचशेला बसेल. त्यामध्ये पाच सहा कलर येतील वगैरे आपल्याला.
एक हजारची साडी पाचशेला बसेल.
हो, एक हजारची साडी पाचशेला बसेल ब्रॉकेट सिल्कमध्ये वगैरे.
ओके, म्हणजे जवळपास पन्नास टक्के ऑफ आहे.
हो, पन्नास टक्के ऑफमध्ये Discount मध्ये. असा कॉन्ट्रास्टमध्ये पदर येईल, त्यावरती कॉन्ट्रास्टमध्ये असं ब्लाऊज पीस येईल, असं ब्रॉकेट सिल्कमध्ये पिंक कलर कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे.
हां, ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर चार्ट असेल ना?
त्यात कलर कलर चार्ट येईल, सहा ते सात कलर येतील यामध्ये. असं गडवाल ब्रॉकेट सिल्कमध्ये सहाशेची आपल्याला ऑफरमध्ये तीनशे रुपयाला बसेल, पन्नास टक्के ऑफ Discount मध्ये.
फक्त तीनशे रुपयाला.
हो, फक्त तीनशे रुपयाला बसेल ऑफरमध्ये.
सुंदर साडी आहे.
हा असा पदर येईल कॉन्ट्रास्टमध्ये, ब्लाऊज वगैरे रिचमध्ये येईल त्यावर.
ब्लाऊज कसा प्लेन आहे का?
ब्लाऊज असा कॉन्ट्रास्टमध्ये येईल त्यावर, पूर्ण भरलेला ऑल ओव्हरमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये.
पदर असा लाइनिंगमध्ये येईल त्यामध्ये ब्रॉकेट सिल्कमध्ये.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स असतील
कलर कलर सहा ते सात कलर सेट येईल त्यावर.
सहा ते सात.
हे मोरबुट्टा पैठणीमध्ये,
मोरबुट्टा पैठणी
मोरबुट्टा पैठणीमध्ये एक हजार पन्नासची आहे, पाचशे पन्नासला बसेल आपल्याला ऑफरमध्ये, Discount ऑफरमध्ये.
पाचशे पन्नासला. ओके.
यामध्ये असे कलर, असा पैठणी पदर येईल पूर्ण ऑल ओव्हरमध्ये भरलेला आपल्याला त्यावरती. असा ब्लाऊज ब्लाऊज पीस असा बुट्टीमध्ये प्लेनमध्ये येईल त्यावरती, प्लेन आणि बॉर्डर येईल अशी ऑल ओव्हरमध्ये, पूर्ण साडी ऑल ओव्हरमध्ये भरलेली आपल्या त्यावर.
हां, इम्बॉसिंग केलेला.
त्याच्यामध्ये पाच ते सहा कलर येतील आपल्याला.
पाच ते सहा कलर.
हो, त्यावर.
ओके.
तर आता नवीनमध्ये सध्या आता लेटेस्टमध्ये चाललेलं आहे त्यामध्ये डोला सिल्कमध्ये ऑफरमध्ये तीन हजार पन्नासची एक हजार पन्नासला बसेल डोला सिल्कमध्ये वगैरे.
डोला सिल्क एक हजार पन्नासला.
हो, एक हजार पन्नासला ऑफरमध्ये, आता ऑफरमध्ये लागलेमध्ये, खास ऑफरमध्ये. हा असा पदर आहे भरगच रिचीमध्ये,
हां,
ब्लाऊज पीस यावरती आपल्याला प्लेनमध्ये येईल. साडी पूर्ण आपल्याला ऑल ओव्हरमध्ये असे भरण पूर्ण भरलेले वेल डिझाईन डोला सिल्कमध्ये वगैरे सध्या आता ऑफरमध्ये आलेमध्ये.
प्लेन ब्लाऊज पीस.
त्यामध्ये सहा ते सात कलर येतील याच्यामध्ये, सात सात कलर सात कलर शेडमध्ये येईल.
सहा ते सात कलर. ओके.
ते असं सिल्वर ब्रॉकेट सिल्कमध्ये बाराशेची एक हजार सहाशेला बसेल आपल्याला ऑफरमध्ये, सहाशे रुपयाला बसेल ऑफरमध्ये बाराशेची.
हां, सहाशेला. ओके, छान साडी आहे.
त्याच्यामध्ये बारा कलर्स येतील आपल्याला.
ओके, बारा कलर्स आहेत. आणि डिझाईन वेगळी येईल का डिझाईन सेम असेल?
हो, बारा कलर सेट येईल यामध्ये. डिझाईन सेम पण डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन पण यामध्ये भरपूर डिझाईन येईल आपल्याला.
वेगळी पण येईल. ओके
बाराचा कलर सेट येईल यामध्ये.
ओके.
हे असे कलर शेड वगैरे, असे डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येतील त्यामध्ये.
हां, हे त्याच्यातलेच कलर्स.
अशा डिझाईन्स वगैरे येतील त्यामध्ये. बारा कलरचा सेट येईल त्यावर. असं डिझाईन्स, असे कलर शेड एकदम रिच मध्ये आणि रिच कलर शेड.
सगळे डार्क शेड येतील.
रुद्राक्ष बुट्टा पैठणीमध्ये
हां,
ऑफरमध्ये आलेल्यामध्ये आपल्याला आठशे पन्नासची चारशे पन्नासला बसेल रुद्राक्ष बुट्टा पैठणीमध्ये.
चारशे पन्नासला फक्त.
हो,
ओके.
असा पदर असा भरगच येईल त्याचा पूर्ण ऑल ओव्हरमध्ये आपल्याला ब्लाऊज पीस त्यावरती प्लेनमध्ये येईल.
हां,
साडी ऑल ओव्हरमध्ये शेवटपर्यंत भरलेली मध्ये येईल.
पूर्ण साडी बुट्टा आहे.
याच्यामध्ये पाच ते सहा कलर येतील आपल्याला.
ओके.
सध्या ऑफरमध्ये मिळणार त्या. आता सध्या ट्रेंडिंगला चाललेली इंस्टावरती यावर.
हां,
तक्षशिला पैठणीमध्ये चौदाशे ऐंशीची सातशे ऐंशीला बसेल फक्त आपल्याला आजच्या ऑफरमध्ये.
तक्षशिला पैठणी सातशे ऐंशीला.
सातशे ऐंशीला बसेल, चौदाशे ऐंशीची सातशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये.
ओके.
असा बुट्टीवरती ब्लाऊज पीस येईल त्यावरती, बुट्टीचा ब्लाऊज येईल.
हां, बुट्टीचा ब्लाऊज पीस.
साडी ओव्हरऑलमध्ये भरलेली येईल आपल्याला त्यावर.
आणि ह्याच्यामध्ये अजून डिझाईन्स पण येतील ना वेगळे, कलर डिझाईन.
याच्या डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या भरपूर डिझाईन येतात आपल्याला वेगवेगळ्या वगैरे. त्यामध्ये असे डिझाईन्स वगैरे वेगवेगळे येतील भरपूर त्याच्यामध्ये. त्यामध्येच ऑफरमधले आलेल्यामध्ये तक्षशिलामध्ये वेगळ्या बुट्टामध्ये तीन हजारची एक हजारला बसेल.
कलर सुंदर आहे हा जांभळा कलर. तीन हजारची एक हजारला.
हो, पानपत्ती बुट्टामध्ये आलेल्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हरमध्ये भरलेला पदर आहे आपल्याला त्यावरती भरगच पदरमध्ये.
हां,
असा बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस येईल त्यावरती, पूर्ण बुट्टीचा ब्लाऊज पीस पूर्ण ऑल ओव्हरमध्ये भरगचमध्ये.
बुट्टीचा ब्लाऊज पीस आहे.
त्याच्यामध्ये सहा ते सात कलर्स येतील यामध्ये आपल्याला.
सहा ते सात कलर मिळतील.
हो, हे टिश्यू सिल्कमध्ये सिल्वर सिल्वर ब्रॉकेट टिश्यू सिल्कमध्ये त्याच्यामध्ये सात ते आठ कलर्स येतील आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर भरगचमध्ये.
ओके. टिश्यू सिल्कमध्ये. हां,
सोळाशे ऐंशीची आठशे ऐंशीला बसेल आपल्याला ऑफरमध्ये.
आठशे ऐंशीला.
आठशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये.
ओके.
हा एक साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्कमध्ये सहाशे पन्नासची आहे ऑफरमध्ये आपल्याला सातशेला दोन बसतील.
सातशेला जोडी.
हो, सातशेला जोडी बसलो ऑफरमध्ये.
सुंदर साडी आहे, सातशेला जोडी.
सहाशे पन्नासला एक बसेल, एक घेतली तर ऑफरमध्ये आपल्याला सातशेला दोन बसतील ऑफरमध्ये.
हां, जोडीमध्ये सातशेला जोडी. ओके.
जोडीमध्ये ऑफर जोडीमध्ये बसेल त्यामध्ये आपल्याला. असा पूर्ण भरगचवाला असा पदर येईल, असा ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल.
हम्म, ब्रॉकेटचा ब्लाऊज.
पूर्ण साडी ऑल ओव्हरमध्ये भरगचमध्ये येईल आपल्याला.
आणि ह्याच्यामध्ये सगळी पेस्टल शेड असेल ना?
याच्यामध्ये पेस्टल लाईट डार्क दोन्ही शेड येतील आपल्याला.
दोन्ही पण शेड मिळेल.
यामध्ये असे कलर्स वगैरे येतील आपल्याला.
ओके.
पाच ते सहा कलरचे कलर्स येतील यामध्ये. पाच सहाचा कलर शेड भेटेल त्यावरती आपल्याला. हे असे कलर शेड भेटेल त्यावरती. पाच सहा कलर्स कलर्स येतील त्यावरती. हे सध्या ऑफरमध्ये नवीनमध्ये ऑफरमध्ये आलेलं म्हणजे सध्या लेटेस्टमध्ये टसर सिल्कमध्ये, कॉपर टसर सिल्कमध्ये बाराशे पन बाराशे पन्नासची आपल्याला सहाशे पन्नासला बसलो ऑफरमध्ये.
सेल्फमध्ये सहाशे पन्नासला फक्त.
हो, सहाशे पन्नासला बसलो ऑफरमध्ये. असा लाईनिंग पदर येईल त्यावरती आपल्याला, लाईनिंगचा पदर येईल, ब्लाऊज पीस रनिंगमध्ये येईल त्यावरती.
सुंदर साडी आहे. हां,
त्याच्यामध्ये सात ते आठ कलर्स येतील आपल्याला यावरती.
सात ते आठ कलर.
सात ते आठ कलर्स मिळतील आपल्याला यावर. हे साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्कमध्ये चौदाशे तीसची आहे, आपल्याला सातशे तीसला बसला ऑफरमध्ये.
हां, सातशे तीसला.
हो, सातशे तीसला बसला आपल्याला ऑफरमध्ये रिचमध्ये.
असा ब्रॉकेटचा पदर येईल त्यावरती.
हां.
त्यावरती असे कलर डिझाईन्स वगैरे येतील त्यामध्ये, असे कलर डिझाईन्स वगैरे येतील त्यामध्ये. याच्यामध्ये चार चार कलर्स येतील आपल्याला.
चार कलर. ओके.
हो, चार कलर्स. एक लाइनिंग मसाला डोसाला सिल्कमध्ये नवीनमध्ये रिचमध्ये आलाय.
हं.
बाराशे ऐंशीचा आपल्याला सहाशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये.
सहाशे ऐंशीला.
हो, सहाशे ऐंशी.
ओके.
सिल्वर ब्रॉकेटचा पदर येईल, ब्लाउज पीस पण ब्रॉकेटमध्येच येईल त्यावर.
ओके.
याच्यामध्ये पाच ते सहा कलर्स येतील आपल्याला.
सगळे लाईट शेड आहेत,
हो, लाईट शेडमध्ये, लाईट डार्क दोन्ही शेड येतील त्यावर, दोन्ही शेड येतील, लाईट डार्क दोन्ही फ्रेश कलर शेड.
दोन्ही शेड आहेत.
रजवाडी सिल्कमध्ये मारवाडी पॅटर्नमध्ये.
मारवाडी.
हो, रजवाडी सिल्कमध्ये चार हजार पन्नासची दोन हजार पन्नासला बसेल.
दोन हजार पन्नासला.
हो, दोन हजार पन्नासला ऑफरमध्ये. असा ब्रॉकेटचा पदर येईल, ब्रॉकेटचा ब्लाउज पीस येईल त्यावरती.
अच्छा, आणि ही लेस लावलेली आहे,
हो, लेस बॉर्डर रजवाडीमध्ये.
लेस बॉर्डर. ओके.
हो, साऊथ इंडियनमध्ये चार कलर्स येतील यावर.
चार कलर. ओके.
हे जपान सिल्कमध्ये.
Japan silk.
हो, जपान सिल्कमध्ये तीन हजार चारशेची आता आपल्या आपल्याला ऑफरमध्ये फक्त चौदाशे रुपयाला बसेल.
ओके. चौदाशे रुपये.
हो, चौदाशे रुपयाला बसेल फक्त ऑफरमध्ये आपल्याला. त्याच्यामध्ये सहा कलर्स येतील.
ह्याचा ब्लाऊज कसा आहे?
याचा ब्लाउज पीस आपल्याला असा प्लेनमध्ये येईल, साडी पूर्ण ऑल ओव्हर भरलेल्यामध्ये येईल. आपल्याला ब्लाउज पीस असा प्लेन आणि बॉर्डरमध्ये असा ब्लाउज पीस येईल आपल्याला यावर.
प्लेन आणि बॉर्डर येणार. ओके. आणि याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये सहा कलर्स येतील.
सहा कलर.
हो, सहा कलर्स येतील.
ओके. छान आहे साडी. ह्याच्यावरती बुट्टी ही सेमच आहे का मोराची?
हो, सेम बुट्टी. याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स पण आपल्याला भरपूर येतील यावर.
डिझाईन मिळतील. ओके.
डिझाईन पण वेगवेगळ्या भरपूर मिळणार आहे.
ओके.
ओपन बॉर्डरमध्ये डोला सिल्कमध्ये तीन हजार सातशे ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये फक्त सतराशे ऐंशीला बसेल.
ही ओपन बॉर्डरमध्ये डोला सिल्क
हा, तीन हजार सातशे ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये फक्त सतराशे ऐंशीला बसेल.
सतराशे ऐंशी.
हो, सतराशे ऐंशीला बसेल. यावरती ब्लाउज पीस आपल्याला असा पूर्ण ऑल ओव्हरमध्ये बुट्टीमध्ये भरलेले येईल. हो, साडी सिम्पल सोबरमध्ये लाईट वेटमध्ये ब्लाउज पीस आपल्याला बुट्टीमध्ये भरलेले येईल पूर्ण ऑल ओव्हरमध्ये.
बुट्टीचा ब्लाऊज पीस आहे. हां. आणि ह्याची बॉर्डर पण वेगळी आहे,
हो, बॉर्डर पण वेगळी येईल आपल्याला, ओपन बॉर्डरमध्ये येईल.
Open border.
Open border डोला सिल्कमध्ये सात कलर्स येतील आपल्याला यामध्ये.
याच्यामध्ये अजून किती कलर्स आहेत?
हो, लाईट सगळे डार्क शेड येतील.
सात कलर्स. ओके.
जालवर्क डोला सिल्कमध्ये.
डोला सिल्क जालवर्क
हो, जालवर्क डोला सिल्कमध्ये येईल आपल्याला. तीन हजार चारशेची फक्त आपल्याला ऑफरमध्ये चौदाशे रुपयाला बसेल.
चौदाशे रुपयाला.
फक्त चौदाशे रुपयाला बसेल.
ओके.
पूर्ण ऑल ओव्हर असा भरगचमध्ये पदर येईल यावरती आपल्याला.
हां.
याचा ब्लाउज पीस आपल्याला प्लेनमध्ये येईल, पूर्ण प्लेन आणि बॉर्डरमध्ये येईल.
प्लेन प्लेन आणि प्लेन आणि बॉर्डर भरलेली.
साडी ऑल ओव्हरमध्ये आपल्याला शेवटपर्यंत भरलेली येईल. अशामध्ये सात ते आठ कलर्स येतील यामध्ये.
ओके.
ते पानिपत सिल्कमध्ये येईल आपल्याला.
पानिपत सिल्क
पानिपत सिल्कमध्ये तीन हजार एकशे तीसची आपल्याला ऑफरमध्ये फक्त अकराशे तीस रुपयाला बसेल.
अकराशे तीस रुपयाला
हो, ऑफर अकराशे तीसला बसेल आपल्याला ऑफरमध्ये. ब्लाउज पीस असा पूर्ण भरगच ब्रॉकेटमध्ये ब्लाउज पीस यावरती भरगचमध्ये पूर्ण ऑल ओव्हरमध्ये आपल्याला साडीवरती आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर अशी प्रिंट मिळेल.
ब्रॉकेटमध्ये.
याच्यामध्ये असे पाच ते सहा कलर्स येतील आपल्याला यावरती. असे कलर्स वगैरे येतील यावरती. यामध्ये असे कलर्स येतील आपल्याला, असे कलर्स वगैरे भेटतील त्यामध्ये. ते लहिरिया डोला सिल्कमध्ये.
लहेरिया डोला
हो, लहिरिया डोला सिल्कमध्ये आता नवीनमध्ये लेटेस्टमध्ये चाललेलं चालतो सध्या, आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणाऱ्यामध्ये. यावरती आपल्याला प्लेनमध्ये असं प्लेनवरती ब्लाउज पीस येईल. साडी ऑल ओव्हरमध्ये भरलेली आहे. आज सध्या ऑफरमध्ये तीन हजार तीनशे ऐंशीची आपल्याला फक्त तेराशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये.
तेराशे ऐंशी.
हो, फक्त तेराशे ऐंशीला बसेल. यामध्ये असे कलर्स वगैरे येतील आपल्याला यावरती.
सहा ते सात कलर्स मिळतील, मिळून जातील आपल्याला.
ओके.
हा एक पूर्ण जालवर्क डोलामध्ये, हो पूर्ण ऑल ओव्हरमध्ये.
डोलामध्ये जा
आणि सध्या त्याला आपल्याला सध्या आता ऑफरमध्ये आलेला तीन हजार एकशे तीसचा अकराशे तीसला बसेल, फक्त अकराशे तीसला बसेल तीन हजार एकशे तीसचा.
अकराशे तीसला.
पूर्ण भरगचमध्ये जालवरती डिझाईन येईल, त्यावरती असा पूर्ण भरलेला पदर येईल. ब्लाऊज पीस त्यावरती आपल्याला असा प्लेन आणि बॉर्डरमध्ये ब्लाऊज पीस येईल त्यावर.
प्लेन आणि बॉर्डर.
आठ कलर्स येतील आपल्याला यामध्ये.
आठ कलर आहेत.
हो,
ओके.
हा बघा, हा पटोला सिल्कमध्ये, हो पटोलामध्ये, पटोला सिल्कमध्ये येईल आपल्याला.
पटोला.
पूर्ण ऑल ओव्हर भरगचमध्ये तीन हजार दोनशे तीसचा आपल्याला बाराशे तीसला बसला ऑफरमध्ये.
बाराशे तीस.
हो, आता ब्लाऊज पीस ना असा मस्त एकदम रिचमध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेले बुट्टीमध्ये रिचमध्ये ब्लाऊज पीस येईल वगैरे यावरती. यामध्ये आपल्याला असे कलर्स वगैरे येतील, असे कलर चार कलर्स येतील यावरती आपल्याला. कलर्स वगैरे चार कलर्स मिळून जातील यावरती आपल्याला, असे कलर्स मिळून जातील त्यामध्ये आपल्याला.
चार कलर.
हे टिश्यू सिल्क कांजीवरममध्ये, हो रिचमध्ये आणि आपल्याला सध्या ऑफरमध्ये आलेलं त्यामध्ये टिश्यू सिल्क कांजीवरममध्ये चार हजार चारशेची आपल्याला ऑफरमध्ये चोवीसशे रुपयाला बसेल.
टिश्यू सिल्क कांजीवरम. चोवीसशे रुपयाला.
हो, चोवीसशेला बसेल ऑफरमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर भरलेल्या प्रिंटमध्ये. यावरती आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे भरपूर मिळतील बघायला त्यावर.
हां, ह्याच्यात अजून डिझाईन्स मिळतील.
हो, डिझाईन्स वगैरे मिळतील यावरती. असा ब्लाऊज पीस यावरती बुट्टीमध्ये असा, हो पूर्ण सेल्फ आणि रिचमध्ये येईल.
बुट्टीचा ब्लाऊज पीस.
हे गडवाल ब्रॉकेटमध्ये, हो एकदम रिचमध्ये आलेलं आहे ऑफरमध्ये आपल्याला.
ब्रोकेड गडवाल.
त्यावरती चौदाशेचा फक्त आपल्याला सातशे रुपयाला बसेल ऑफरमध्ये, सातशे रुपयाला बसेल फक्त आपल्याला चौदाशेच्या ऑफरमध्ये.
फक्त सातशे रुपयाला. खूप सुंदर Saree दिसते.
खूप सुंदर रिचमध्ये आलेल्यामध्ये असा मस्त ब्रॉकेटचा पदर आहे त्यावरती, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस पण आपला रिचमध्ये आलेला आहे त्यावरती, असं एकदम रिचमध्ये आलेलं आहे.
हं. आणि याच्यामध्ये डार्क शेड आहेत का?
हो, डार्क शेड येतील, डार्क लाईट दोन्ही शेड येतील यावरती, दोन्ही शेड मिळून जातील आपल्याला यावरती.
दोन्ही पण शेड आहेत, दोन्ही शेड आहेत.
ते मऊ बनारसी कंची गडवालमध्ये, मऊ बनारसी कंची गडवालमध्ये आपल्याला चौदाशे ऐंशी ऐंशीची आपल्याला ऑफरमध्ये सातशे ऐंशीला बसेल.
सातशे ऐंशी.
हो, फक्त सातशे ऐंशीला बसेल ऑफरमध्ये. असं रिचमध्ये पदर कॉन्ट्रास्टमध्ये वगैरे असं पदरावरती आपल्याला स्टोन वर्कमध्ये भरलेले येईल आपल्याला, असं स्टोन वर्क येईल त्यावरती रिचमध्ये.
त्याच्यामध्ये स्टोन वर्क आहे का याच्यामध्ये? हां, स्टोन.
हे सॉफ्ट मऊ सिल्कमध्ये आपल्याला त्याच्यावरती असं आरीवर्क ब्लाऊज पीस आलेला आहे सध्या आपल्याला ऑफरमध्ये. आरीवर्कचा ब्लाऊज पीस यावरती असं पूर्ण आरीवर्क भरलेले येईल सिम्पलमध्ये आणि राईस लीटमध्ये येईल आपल्याला. चौदाशे ऐंशीची फक्त आपल्याला ऑफरमध्ये सातशे ऐंशी रुपयाला बसेल.
फक्त सातशे ऐंशी रुपये.
हो, सातशे ऐंशीला फक्त आरीवर्क असा भरलेला ब्लाऊज पीस येईल त्यावरती.
भरलेला ब्लाऊज. ओके.
त्याच्यामध्ये पाच ते सहा कलर्स येतील आपल्याला. पूर्ण ऑल ओव्हर आपल्याला डार्क शेडमध्ये येतील, पूर्ण डार्क शेडमध्ये आणि एकदम फ्रेश कलर शेडमध्ये येईल त्यावर.
पूर्ण डार्क शेड आहे. ओके.
कंची ब्रॉकेट गडवालमध्ये येईल आपल्याला लाईट वेटमध्ये आणि ऑफरमध्ये आलेल्यामध्ये आपल्याला एक हजार पन्नास तर फक्त आपल्याला पाचशे पन्नास रुपयाला भेट बसेल त्यावरती.
पाचशे पन्नासला फक्त.
हो, फक्त पाचशे पन्नासला येईल.
सुंदर साडी आहे.
असा रिचमध्ये येईल, ब्रॉकेट ब्लाउज पीस येईल, सिम्पल सोबरमधला येईल आपल्याला, लाईट वेटमधला रिचमध्ये आलेल्यामध्ये ऑफरमध्ये सध्या एकदम. त्यामध्ये आपल्याला लाईट शेड येतील पूर्ण ऑल ओव्हर बघण्यासाठी त्यावर पूर्ण लाईट शेड येतील यावरती आपल्याला.
पूर्ण लाईट शेड आहे.
हा एक सॉफ्ट सिल्कमध्ये आपल्या रिचमध्ये मीनाकारी बुट्टा पैठणीमध्ये येईल आपल्याला. फक्त आठशे रुपयाची फक्त आपल्याला ऑफरमध्ये फक्त चारशे रुपयाला बसेल, फक्त चारशे रुपयाला बसेल आपल्याला.
चारशे रुपयाला.
असा बुट्टीचा पदर येतो त्यावरती आपल्याला, बुट्टी असा ब्लाउज पीस येईल आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये त्यावर.
कॉन्ट्रास्ट. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस.
त्याच्यामध्ये सहा ते सात कलर्स येतील आपल्याला, पूर्ण ऑल ओव्हरमध्ये येईल आपल्याला रिचमध्ये, लाईट सिम्पल सोबरमधला पॅटर्न येईल आपल्यामध्ये, पूर्ण साडी ऑल ओव्हरमध्ये येईल, पैठणी काठमध्ये येईल आपल्याला.
पैठणी काठ.
हो.